शेतकऱ्यांनो लक्ष द्या, या तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार सरकारी अनुदान. मित्रांनो, हे सरकारी अनुदान काय आहे, कोणते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तसेच कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाहीत हे सुद्धा आपण समजून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. कृषी आणि इतर वैयक्तिक लाभांच्या योजनांसाठी देय 12 मे 2025 पूर्वी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. राज्य शासनाने सर्व संबंधित विभागांना याबाबत तातडीने आदेश दिले असून सेवा पंधरवडा अंतर्गत हे वितरण करण्यात येणार आहे. 28 एप्रिल ते 12 मे दरम्यान राबवण्यात येणाऱ्या सेवा पंधरवड्यात पोर्टलवरील प्रलंबित अर्ज पिटारले जातील. तसेच अतिवृष्टी नुकसान भरपाईसारख्या अनुदानांची रक्कम तातडीने खात्यात जमा केली जाईल. फेरफार नोंदी, मालमत्ता हस्तांतर प्रक्रिया, शिधापत्रिका वितरण यासारख्या सेवा देखील या काळात प्राधान्याने पूर्ण केल्या जाणार आहेत. 28 एप्रिल ते 12 मे दरम्यान राबवण्यात येणाऱ्या सेवा पंधरवाड्यात महा DBT पोर्टलवरील प्रलंबित अर्ज पिटारले जातील. तसेच अतिवृष्टी नुकसान भरपाईसारख्या अनुदानाची रक्कम तातडीने खात्यात जमा केली जाईल. फेरफार नोंदी, मालमत्ता हस्तांतर प्रक्रिया, शिधापत्रिका वितरण यासारख्या सेवा देखील या काळात प्राधान्याने पूर्ण केल्या जाणार आहेत. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनासुद्धा गतिमान करण्यात आली असून अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी सिंचन विहीर व इतर शेतीसंबंधित लाभ तत्काळ दिले जाणार आहेत. आजवर अनेक वेळा सूचना देऊनही अनेक लाभार्थ्यांचे अर्ज प्रलंबित राहिले असून निधी जमा झालेला नाही. त्यामुळे यावर्षी प्रत्येक विभागाला त्यांचा प्रगती अहवाल विभागीय आयुक्तांच्या स्वाक्षरीनंतर सादर करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. यामध्ये काही महत्त्वाचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, वनहक्क पट्ट्यांचे तातडीने मंजुरीकरण, सर्व योजनांचे लाभ वितरण पूर्ण करणे, जिल्हा पातळीवर शिबिरे व क्षेत्रीय भेटी आवश्यक. या सेवा पंधरवड्यात निधी वितरण, अर्थ निपटारा आणि सेवा पूर्तता या तीन गोष्टींना सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. यंत्रणांनी वेळेत काम पूर्ण करून अहवाल सादर करणे हे देखील अनिवार्य राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, अपेक्षा करतो माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.